सोशल मीडियावर चर्चेत येण्यासाठी नव्या नव्या आयडिया शोधून रील्स बनवले जातात. अशा अतरंगी रील्सचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. कधी जबरदस्त डान्स, कधी मेट्रोत, रेल्वे स्टेशनवर तुफान मारामारी, तर कधी खतरनाक स्टंटबाजीचे व्हिडिओ पाहायला नेटकऱ्यांचे लक्ष वेधतात. मात्र सध्या एका तरुणीच्या व्हिडिओने क्रिएटिव्हिटीची हद्दच केली आहे. कडाक्याच्या थंडीत दुचाकीवर उलटी बसून या तरुणीने अशी काही कृती केली आहे की सर्वजण चक्रावून गेले. तरुणीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर नेटकऱ्यांनी त्यावर संतप्त प्रतिक्रिया दिल्या. ना हेल्मेट ना गाडीला नंबर प्लेट अशा हुल्लडबाजांवर कडक कारवाई करण्याची मागणी काही जणांनी केली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकतात की स्टंटबाजी करण्यासाठी एक मुलगी दुचाकीवर उलटी बसून प्रवास करते. इतकंच नव्हे तर रस्त्यावर येणाऱ्या इतर वाहन चालकांना ती फ्लाइंग किसही देताना दिसते. एका बाईक स्वाराने इशारे करून तरुणीला त्याच्या दुचाकीवर बसण्यासही सांगितलं, पण तरुणी त्याला नकार देते. दरम्यान ज्या गाडीवर ही तरुणी बसली आहे त्या गाडीला नंबर प्लेट नाही, दोघांनीही हेल्मेट घातलं नाही. अशा अवस्थेत चालवलेली ही हुल्लडबाजी पाहून नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय. प्रशासनाने या दोघांवर कडक कारवाई करावी अशी मागणी काही जणांनी केली आहे. तसंच अशा प्रकारामुळे अपघात होण्याची भीती काही जणांनी व्यक्त केली आहे. तुम्हाला या कृतीबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.